जालना विधानसभा मतदारसंघात अल्पसंख्याक समाजाला उमेदवारी देण्याची मागणी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला यांना माजी शहर अध्यक्ष अब्दुल हफीज यांनी प्रत्यक्ष भेट देऊन केली.
काल मराठवाडा दौऱ्यावर आलेले सर्व काँग्रेस पक्षाचे नेतेगण नांदेडचा कार्यक्रम करून काल संभाजीनगर, औरंगाबाद आणि जालना या दोन जिल्ह्याची आढावा बैठक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने आयोजित केली होती. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला साहेब यांना मी पर्सनल भेटलो आणि त्यांना जालना विधानसभेची उमेदवारीबाबत सांगितलं आणि गेल्या अनेक वर्षापासून मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत आहे, त्याचाही ब्यौरा मी त्यांना दिलेला आहे. सोबतच जे जे ॲक्टिव्हिटीज मी जालना शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून केले ते त्या संदर्भात त्यांना माहिती दिली आणि जालना विधानसभा हे मायनॉरिटीसाठी सोडावी अशी मी त्यांना आग्रहाची विनंती केलेली आहे. माझ्यासोबत अनेक लोकांनी जे येतात याबाबत याबाबत जे येतात त्यांना सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये आरिफ नसीम खान आमचे वरिष्ठ नेता जे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आहे प्रदेशचे, त्यांनीसुद्धा सर्वांना भेटून या बाबतीत लक्ष देण्याचे सांगितलेले आहे. कारण काय झालं की मागच्या लोकसभेमध्ये अठ्ठेचाळीस जागेमध्ये एकही मुस्लिम मुस्लिम समाजाला तिकीट देण्यात आलेला नाही. दुसरं असं आहे की विधान परिषदेमध्ये जे वजाहत मिर्झा नेतृत्व करत होते त्यांचा कार्यकाल संपल्यामुळे कुठे ना कुठे ते जागा काँग्रेस पक्षाने मुसलमानाला, मायनॉरिटीला द्यावे अशी भूमिका समाजामध्ये होती, परंतु ते पण दिलेली नाही. आता सर्वांचा एकच लक्ष आहे की महाराष्ट्रामध्ये कमीत कमी चाळीस जागा अशी आहे की जिथे काँग्रेस पक्ष जर मायनॉरिटी मुस्लिम समाजाला तिकीट दिला तर निश्चित यामध्ये सेवन्टी एटी पर्सेंट सीट निवडून येऊ शकतात. तर या संदर्भात जे आता अवेअरनेस सुरू आहे, मला खात्री आहे की वरिष्ठ पातळीवर याचा निर्णय होईल आणि जालनासहित अनेक जिल्ह्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये मुसलमानांना, मायनॉरिटीजला प्रतिनिधित्व मिळेल अशी मला खात्री आहे.
त्यांनी तुमच्या मागणीला कसा प्रतिसाद दिला?
त्यांनी सांगितलं की बाबा, मी त्यांना सांगितलं की आपण युथ काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेले आहे, मी पण युथ काँग्रेस.